किरण काळेवरती बलात्कार
आणि आज हे आरोप करणाऱ्या किरण काळेंना बलात्काराच्या खोट्या प्रकरणामध्ये अटक केली. हा तुमचा कायदा. किरण काळे यांनी गेल्या 8 दिवसामध्ये अहिल्यानगरला मोठं आंदोलन उभं केलं. 400 कोटीचा रस्ते घोटाळा, त्यानंतर तो एक IT park घोटाळा संग्राम जगतापांचा. ह्याच्यावर एका बोलणाऱ्या माणसाचा तोंड दाबण्यासाठी काय करावं सरकारने? तर त्यांच्यावरती एका महिलेला उभं करून कर्जत तालुक्यातल्या त्यांच्यावरती बलात्काराचा खोटा गुन्हा दाखल केला. ही कायद्याची आजची आपली, मी म्हणतो कायद्याचा कोठा झाला आहे, नाचवताय, पण हे गरम पडेल प्रकरण, लक्षात घ्या.
महाराष्ट्रामध्ये जशी मी सांगितल्याप्रमाणे काही मनोरंजनाचा भाग आपल्याला सातत्याने पाहायला मिळतो, तर त्या मनोरंजनाने आज पुन्हा एकदा आमच्यावरती, आमच्यासारख्या काम करणाऱ्या कार्यकर्त्यावरती पुन्हा काहीतरी कोणाचं तरी नाव गवण्याचा प्रयत्न केला. मुळात ही जी लोकं आहेत, आम्ही पूर्वीच गेल्या काही वर्षांपूर्वीच आम्ही त्यांची जी व्याख्या आहे ही अदखलपात्र म्हणून आम्ही व्याख्या जाहीर केली आणि त्याच्यानंतर आम्ही त्या व्यक्तीवर कधी बोललो नाही. त्यामुळं ती व्यक्ती सातत्याने ही बोलत राहिली, आम्ही त्याकडे दुर्लक्ष करत राहिलो. कारण की ही त्यांची ज्या व्यक्तीच्या बाबतीमध्ये आज संजय राऊत साहेब बोललेत, यांना लक्षात आलं पाहिजे की ह्या व्यक्तीचं 2019च्या विधानसभेलाच अगदी 2000 मतं काहीतरी त्या व्यक्तीला अंदाजे पडले असतील, म्हणजे मला आता एक्झॅक्ट आकडा सांगता येणार. त्यामुळे त्या व्यक्तीचं विधानसभेला जर एवढे मतं पडत असतील म्हणजे तो व्यक्ती काय आहे हे आपल्या सर्वांना, म्हणजे आमच्या अहिल्यानगरवासियांना तरी माहिती आहे, शहराला आणि जिल्ह्याला. त्यामुळं अदाखलपात्र असल्यामुळे आम्ही त्या व्यक्ती कधी बोललो नाही. पण आज जे राऊत साहेब बोललेत कुठेतरी वेगवेगळ्या घोटाळ्याच्या बाबतीमध्ये, IT park असेल कुठं असेल, हा काय घोटाळा आहे हा त्यांनी मुळात समजून घेतला पाहिजे. त्यामुळे त्यांनी आमच्यावर जो आरोप केला आहे त्याच्या बाबतीमध्ये आम्ही त्यांना कायदेशीर प्रक्रियेमध्ये आम्ही ते आमच्या वकिलाच्या मार्फत नोटीस पाठवणार आहोत.